शाहुवाडी तालुक्यातील ग्रामीण भागातील लोकवस्तीत आणि नदीकाठी असणारे महावितरणचे अनेक विद्युत खांब गंजले आहेत, तर बऱ्याच ठिकाणी ट्रान्सफॉर्मर उघड्यावर आहेत. अनेक शेतांमध्ये महावितरणच्या तारा लोंबकळत असून त्याकडे महावितरणचं दुर्लक्ष झालंय. महावितरणचा भोंगळ कारभार नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. शाहुवाडी तालुक्यात अनेक ठिकाणी महावितरण कंपनीचे एक हजार दोनशे गंजलेले विद्युत पोल आहेत. बहुतांश विद्युत पोल सडलेले आहेत. विद्युत तारा लोंबकळत आहेत. फ्यूज पेट्या उघड्यावर आहेत. याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रार करून देखील महावितरण कंपनी लक्ष देत नाही. कोपार्डेमध्ये अतिउच्च तारेचा स्पर्श होऊन दोन सख्ख्या भावांना जीव गमवावा लागलाय. त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलंय. त्यातून महावितरण कंपनीविषयी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. शाहुवाडी तालुका दुर्गम आणि डोंगराळ, जंगलव्याप्त तसंच अतिवृष्टीचा असल्यानं धोकादायक विद्युत खांब, विद्युत तारा यांचा सर्वे करून त्यांची पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती करणं गरजेचं होतं. मात्र महावितरणनं त्याकडं साफ दुर्लक्ष केलंय. पेरीड, कोळगाव, मलकापूर, चांदोली, केरले, धनगरवाडे अशा ठिकाणी विद्युत खांब सडले आहेत. तर दुसरीकडे महावितरणच्या ठेकेदारांनी केलेली नवीन कामंही निकृष्ट दर्जाची आहेत. अशा निकृष्ट कामांची चौकशी करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये.